आषाढी एकादशीनिमित्त आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथून संत जनाबाई यांची पालखी आज रवाना झाली. यावेळी गंगाखेडवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालखी जाणाऱ्या मार्गावर स्वागतासाठी सर्वत्र रांगोळी देखील काढण्यात आली होती. गुलाबाची फुले आणि पाकळ्यांचा वर्षाव करून पालखीला रवाना करण्यात आलं. आषाढी वारीसाठी दरवर्षी गंगाखेड येथून संत जनाबाई यांची पालखी पंढरपूरला जाते. यंदाचे हे पालखीचे त्रेपन्नावे वर्ष असून यावेळी या सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. संत जनाबाई मंदिर, मोठा बालाजी मंदिर, टोले गल्ली, पाठक गल्ली, सराफा बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीराम चौक, डॉक्टर केशव हेडगेवार चौक, शहीद भगतसिंग चौक मार्गे ही पालखी पंढरपूरकडे रवाना झाली. या सोहळ्यामध्ये तीनशे पन्नास वारकरी सहभागी झाले असून पालखी प्रमुख म्हणून शिवाजी चौधरी हे नियोजन पाहत आहेत. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.